नमस्कार, Cook With Vandana recipe मराठीमध्ये आपले मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आपण शाही पनीरची एकदम झटपट तयार होणारी रेसिपी बघणार आहोत. तर रेसिपीला सुरुवात करूयात आपण. खूप छान आणि बघू शकता तुम्ही अशी झटपट तयार होणारी आणि एक सिक्रेट पनीरची रेसिपी आपल्याला बघायची आहे. तर चला आपण सुरुवात करूयात रेसिपीला. बघू शकता किती छान दिसते पनीर. रेसिपीला सुरुवात करूया. 2 मीडियम साईजचे कांदे बारीक चिरून घेतलेले आहेत आणि 6-7 काजू आणि थोडीशी कोथिंबीर आपण कढईमध्ये चांगले परतून घेतलेले आहेत. फार असा भाजायचा नाही आहे कांदा, मऊसूत फक्त परतून घ्यायचा आहे, शिजवून घ्यायचा आहे थोडक्यात. आणि त्यानंतर आपण मिक्सरमध्ये तो बारीक करून घ्यायचा आहे. त्याची छान अशी पेस्ट तयार करून घ्यायची आहे. मिक्सरमध्ये वाटून घ्यायचा, वाटून झालेला आहे. मिक्सरमध्ये बघू शकता तुम्ही अशा प्रकारे ग्रेव्ही तयार झालेली आहे. पनीर आपलं पीस करून घ्यायचे आहेत पनीरचे. 200 ग्रॅम पनीर घेतलेलं आहे. छान आपली ही झटपट तयार होणारी शाही पनीरची पौष्टिक रेसिपी आहे. पनीर आपण चॉप करून घेतलेले आहे, पीस तयार करून झालेले आहेत आपले. त्यानंतर आपण त्याला कॉर्नफ्लॉवरमध्ये घोळवून घेणार आहोत. 2 चमचे इथे मी कॉर्नफ्लॉवर घेतलेला आहे आणि त्यामध्ये पनीरचे ते तुकडे सगळे घोळवून घ्यायचे आहेत. छान पनीर कॉर्नफ्लॉवरमुळे पनीरला एक छान असं कोटिंग येतं आणि आपण पनीर हे तळून घेणार आहोत, त्यामुळे भाजीची टेस्ट खूप छान येते. कच्चं पनीर घातलं तर त्याला जरा अशी दुधाची चव लागते, पण ही जर कॉर्नफ्लॉवर लावून तुम्ही जर पनीर तळून घेतलं तर ते खूप टेस्टी आणि छान असं स्पॉन्जी पनीरची भाजी लागते, पीस लागतात. हे बघा, असे कमी तेलामध्येच तळून घ्यायचे आहेत. सर्व पीसेस आपण तळून घ्यायचे आहेत. कॉर्नफ्लॉवर लावल्यामुळे त्याला बाइंडिंग आलेलं आहे आणि छान असं क्रिस्पी लागतं, असं चिवी होत नाही.
सर्व पनीर आपलं तळून घ्यायचं आहे. रेसिपी आवडली असेल तर माझ्या चॅनेलला लाईक, शेअर, सबस्क्राईब जरूर करा. उलटे करून घ्यायचे आहेत. हे बघा, अशा प्रकारे आपण पनीर फ्राय करून घेतलेले आहेत सगळे. खूप छान. आणि पनीरचे क्यूब हे असे सुद्धा खायला खूपच छान लागतात आणि पौष्टिक असतात, प्रोटीन खूप असतं, त्यामुळे असं सुद्धा तुम्ही पनीर खाऊ शकता. सर्व पनीर आपण तळून घेतलेले आहे. त्यानंतर आपण कढईमध्ये तेल गरम व्हायला ठेवलेलं आहे आणि आपण जी ग्रेव्ही तयार करून घेतलेली आहे ती आपण आता कढईमध्ये टाकून घ्यायची आहे फ्राय करायला. बघू शकता तुम्ही, तेल गरम झालेलं आहे. ग्रेव्ही आपली फ्राय करून घ्यायची आहे छान खमंग अशी. आणि ग्रेव्हीला कलर येण्यासाठी एक सिक्रेट सांगणार आहे नंतर, रेसिपी पूर्ण बघा, त्यासाठी व्हिडिओ पूर्ण बघा. मसाला छान असा फ्राय करून घ्यायचा आहे. बघू शकता तुम्ही, मसाल्याचा खूप छान असा वास पण येतोय आणि तेल पण सुटायला लागलेलं आहे आणि चव तर खूपच छान लागणार आहे. यात आपण काजू पण घातलेले आहेत, थोडं बटर पण घालणार आहोत, घातले आपण यात. आणि मसाला फ्राय करून झालेला आहे, त्यात पनीर टाकून फ्राय करून घेतलेले आहेत.